मित्रांनो, आपण पाहतो सध्या पाऊस विदर्भामध्ये व महाराष्ट्रामध्ये खूप जास्त येत आहे. परवालाच आपण पाहतो उमरखेड पुसद रोड बोरगडी नाल्याला जो आहे तो पूर आला होता आणि दोन घंटे ट्रॅफिक त्या ठिकाणी बंद होती. तसेच किनवट माहूर रस्ता याही भागात पावसाळा जास्त आल्यामुळं ज्यावेळेला नाल्याला किंवा नदीला पूर असतो तर आपण त्या ठिकाणाहून कुठल्याही प्रकारची गाडी टाकण्याची रिस्क घेऊ नका, कारण ही रिस्क आपल्यासाठी म्हणजे जीवघेणी पण असू शकते. म्हणून यावेळेला कुठलीही स्टंटबाजी न करता शांततेनं आपण त्या ठिकाणी थांबावं, हेच आपल्याला आव्हान आहे. तर मित्रांनो, जे आपण बघू शकतो आता हा सहस्त्रकुंड धबधबा आहे, हाही प्रवाहित झालेला आहे, कारण पैनगंगा नदीला पूर आलेला आहे आणि यावरील जे डॅम आहे त्याचे दरवाजे उघडल्यामुळं इसापूरचं जे डॅम आहे तर त्याचे सर्व दरवाजे त्यातून पाण्याचा विसर्ग चालू असल्यामुळं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि मागील दोन दिवसापासून आपण पाहतोय की माहूर आणि किनवट हाही राज्यमार्ग बंद आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बरेच चार राज्यमार्ग. त्यानंतर उमरखेड पुसद रोडवरील बोरगडी इथे आपण बघू शकतो कशा पद्धतीचा पूर आलेला आहे. मागील एक दोन वर्षामध्ये इथे नांदेड जाणारी बस याच नाल्यातून खाली पडली होती. तर मित्रांनो, या परिस्थितीमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील आज मराठवाड्याला कनेक्ट करणारे सहा राज्यमार्ग बंद आहेत आणि अशा या परिस्थितीमध्ये आपण कुठल्याही पद्धतीची घाई न करता इथे तर या परिस्थितीमध्ये आपण बाईक असेल, फोर व्हीलर असेल तर ती न चालवता त्या ठिकाणी थांबलेलं बरं, हे शहाणपणाचं लक्षण ठरणार. तीन चार महामार्ग बंद आहेत आणि या दिग्रसचा जो आहे मित्रांनो, हा दिग्रसचा पूल आहे, इथे प पूर आलेला आहे. यवतमाळ जिल्हा असेल, त्यानंतर नांदेड असेल आणि बुलढाणा असेल, सर्व जिल्ह्यामध्ये, अकोला पण मित्रांनो, वाशिम तसं. तर मित्रांनो, विदर्भामध्ये सर्वदूर पाऊस पडल्यामुळं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, ज्यामध्ये वाशिम जिल्हा असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल आणि नांदेड ह्या सगळ्या विदर्भ व मराठवाड्यामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळं ही परिस्थिती निर्माण झाली आहे. तर यामध्ये आपण काळजी घेणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद.